मित्रांनो नमस्कार. नाद करतो का यावंच लागतंय, यावंच लागतंय म्हणून मित्रांनो आवर्जून मालकाच्या शब्दाला मान ठेवून मी इथं आलेलो आहे. तर आल्यानंतर मी हॉटेलची अवस्था पाहतोय आणि तुम्हीही पाहताय, पण घाबरायचं कारण नाही. तर मी तुम्हाला पुढे सांगतो काय प्रोसिजर काय झालं आहे ते. तर हे आहे हॉटेल भाग्यश्री, हे सध्या बदललेलं आहे. तर इथून पुढे 5 किलोमीटर अंतरावर साधारणतः वडगाव जवळ हे हॉटेल गेलेलं आहे. कारण इथून पुढे हे हॉटेल बंद असायचं कारण म्हणजे काय की या ठिकाणी सारख्या तक्रारी व्हायला, तिथे बोर्डाचं नुकसान, हे बघा तुम्ही पाहताय बोर्ड फाटायचे, नंतर ही जागा पण इथली कंजेस्टेड होती, सारखी तक्रार आणि भांडण होत होते. त्यामुळं इथलं हॉटेल जे आहे ते पुढे आपलं गेलेलं आहे. याच रोडनी सरळ 5 किलोमीटर अंतरावर हे हॉटेल आहे. तर हे आता सध्या इथलं हॉटेल बंद आहे, म्हणून आपण आता आलो नवीन हॉटेलला.
मित्रांनो नमस्कार. हॉटेल भाग्यश्रीला तर होय, आता नाद करते काय यावंच लागते म्हणतात, तर आम्ही आवर्जून इथं आलेलो आहे. तर आता दाखवतो तुम्हाला मध्ये यांचं प्रोसिजर कसं कसं आहे, काय आहे. तर हे तुळजापूर धाराशिव हायवेवरती हॉटेल आहे. तर या हॉटेलला आपण भेट देण्यासाठी आता आलेलो आहेत आपण. तर आपण प्रत्यक्षात मध्ये जाऊन मालकाशी चर्चा करून आपण तुमचं कसं कसं नियोजन असतं, काय असतं, आज शनिवार आहे, किती वाजता उघडणार आहे, किती वाजता चालू होतं, हे सर्व संदर्भात तुम्हाला माहिती देतो, तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण निघूया आता भाग्यश्री हॉटेल.
तर मित्रांनो तुम्हाला चला आता पुढला परिसर दाखवतो मी हॉटेलचा कसा आहे, नवीन लुक कसा आहे. तर हे आहे भाग्यश्री हॉटेल नवीन फॅमिली रेस्टॉरंट. इथला एरिया पण चांगला मोठा आहे. तुळजापूर धाराशिव रोड लगतच येते हे पण जुन्या हॉटेलपासून एक 5 किलोमीटर अंतरावर धाराशिवकडे येताना. तर हे असा परिसर आहे, जागा मोठी आहे, नवीन बॅनर वगैरे इकडे लावलेले आहेत. हॉटेल शिफ्ट होऊन फक्त 3 दिवस झाले, मी व्हिडिओ बनवत असताना 3 दिवस झालेले आहेत. तर इथं एक 300 लोक जेवू शकतील एका वेळेस, एवढी यांच्याकडे यंत्रणा आहे असे मालक म्हणतात. तर परिसरही तसा मोठा दिसतोय. हे मालक आहेत हॉटेलचे, हे चाललेत हॉटेलला. तर आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांना भेटणार आहेत, बोलणार आहेत. तोपर्यंत तुम्हाला मी मधलं लोकेशन दाखवतो. या पद्धतीचं मधलं लोकेशन आहे. इकडं आहे किचन. किचन म्हणजे ते काय पाठीमागं उघड्यावरती आहे, तर तिकडं बनतोय आता सध्या तुम्हाला पाहायला मिळेल. हे ताटं वगैरे तयार आहे. शनिवार असल्यामुळं आज 12 वाजता हॉटेल चालू होणार आहे. तर इकडं आपलं बनतं आहे कंदुरी मटण. तर या दादाला जरा त्रास होतोय, तो म्हणतो पलीकडे जावा. ठीक आहे, आपण आता डायरेक्ट मालकाशी बोलू.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहेत आज प्रसिद्ध आपल्या धाराशिव जिल्ह्यातील भाग्यश्री हॉटेल इथं आणि स्वतः मालक आहेत, मालकाशी आपण एक चार शब्द बोलणार आहेत. तर दादा, तुमचा थोडासा अनुभव आणि आपलं कसं कसं प्रोसिजर आहे तेवढं सांगा आपल्या व्ह्युअर्सला.
250 रुपयाला अनलिमिटेड थाळी, ज्वारी भाकर, बाजरी भाकर, तंदूर, इंद्रायणी राईस, सूप, रसा अनलिमिटेड.
बरं, अनलिमिटेडमध्ये येतो. आणि आज शनिवार आहे, मग चालू किती वाजता होतंय?
12च्या नंतर जेवण चालू, रातच्याला 10च्या आत यायचं जेवायचं असलं तर 10 वाजता बंद होत आहे.
10ला बंद होतंय आणि 12च्या नंतर पुढे चालू होतंय.
10ला बंद चालू.
मग इथं काय वेटिंग वगैरे आहे काय?
वेटिंग लागते की.
बरं, एका टायमाला आपले टेबल किती बसू शकते तुमच्याकडे?
300, 300 जण.
हां, 300 ते टेबलाचे 300 लोक एका टायमाला जेवू शकते, तेवढी तुमच्याकडे यंत्रणा आहे.
या.
बरं, आणि जे आपलं हॉटेल होतं ते पलीकडे होतं का अगोदर?
हां.
आता इथं शिफ्ट होऊन किती वेळ झालं?
तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे. बरं, इथं बरी रिस्पॉन्स येत आहे आपल्याला आणि तिथल्यापेक्षा चांगली सुटसुटीत जागा आहे, भरपूर जागा आहे.
तीच आहे. भरपूर भरपूर अडचण येत नाही ना गाड्याला, रस्ता बिस्ता व्यवस्थित.
बर बर बर,
रस्त्याला गाड्या नाहीत, काय नाही, जिथल्या तिथं लागतात ना. आता माणसाला बी समाधान होतं, रस्त्याला गाडी असल्यावर धक्का दुक्का लागत नाही.
बरोबर आहे. समोर डोळ्यासमोर त्यांच्या गाडी राहते. बरोबर.
हा, गोष्ट आहे.
बरं, तर आता ही जे आपला प्रवास आहे, तर आता जे खडतर प्रवास आहे, तर दोन शब्द तुमच्या प्रवासाविषयी सांगा आमच्या व्ह्युअर्सला.
काय नाही, कष्ट केल्यावर सगळं हे होतंय. कष्ट करा आणि पुढची वाटचाल चाला म्हणल्यानं धंदा आहे.
बरोबर.
कष्ट ही मोठी गोष्ट आहे.
आता हे जे तुम्ही करताय ते स्वतः वाजतात की म्हणजे तुम्ही स्वतः करताय, तुम्ही आणि तुमची मंडळी मिसेस करताय.
स्वतः स्वतः मी दोघं जण.
बरं बरं. दुसऱ्या लोकांचं म्हणजे इथं तुम्ही कुठला आचारी किंवा कुठलं काही व्यवस्था नाही, स्वतःच्या हातानं करणार सर्व प्रकारचे मसाले वगैरे तुम्ही स्वतः घरी बनवताय.
नाही नाही, सगळं सगळं स्वतः स्वतः.
बरं, धन्यवाद दादा, बरं वाटलं तुमच्या इथं येऊन तुमच्या हॉटेलला बघून. आमचे व्ह्युअर्स आले तर तुम्हाला त्यांच्यासाठी पत्ता आणि ॲड्रेस एकदा फक्त थोडंसं तुमच्या शब्दात सांगा.
तुळजापूर धाराशिव रोड, आश्रमशाळा, सिद्धेश्वर वडगाव, हॉटेल भाग्यश्री. नाद करतो का जेव्हा यास लागतं हॉटेल भाग्यश्री.
धन्यवाद.
तर आता हे आपण दुसरा परिसर पाहू. हे आहे गार्डन. बाहेर बसूनही जेवण्यास सोय आहे. इथं मुलांसाठी वगैरे खेळणे पण आहेत. इकडं हा परिसर तुम्ही बघू शकता. ही आहेत पूर्ण लाकडं. लाकडं का तर या लाकडावरतीच हे सगळं शिजवलं जातं आहे. हे बकऱ्याची कातडी तुम्ही बघताय, ताजी बकरी कापलेली आहे. तिकडं पुढे बकऱ्याची दावण आहे आणि इकडं शेजारी आपलं झाडाखाली त्यांचं खाटखूट पण चालू आहे तोडायला. तर हे असं ताजं फ्रेश मटण तुम्हाला भाग्यश्री हॉटेलमध्ये खायला मिळणार, याच्यामध्ये काही संशय नाही. हां मित्रांनो, इथं या जरूर, आल्यानंतर टेस्ट बघा. इथला जरा वेटर वर्ग जरा थोडासा हे करतो चिडचिड, कारण ते जरा त्यांच्यावर ताण पडतो, त्यामुळं त्याला थोडा चिडचिड करतो. पण बरे असो, काय हरकत नाही. मालक चांगला आहे, हॉटेल चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे, तर या ठिकाणी यायला काय हरकत नाही. तर इथं 300 लोकं बसतील अशी व्यवस्था मगाशी मालकांना सांगण्यापर्यंत आहे. तर आणि इथं वाहन लावण्यासाठी पण चांगली जागा आहे. तर आता हे नवीन बॅनर लावलेत. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.